राहुरी शहरामधील एका शाळेमध्ये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींची वर्गामध्ये शिक्षकाकडनं छेडछाड झाल्याची घटना सात एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पॉस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय, तर आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक देखील करण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील एका शाळेमध्ये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींची वर्गामध्ये शिक्षकाकडनं छेडछाड झाल्याची घटना सात एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात पॉस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक देखील करण्यात आली आहे. राहुरी शहरामध्ये संत गाडगे महाराज आश्रमशाळा नाव असलेली शाळा आणि वसतिगृह आहे. त्या ठिकाणी पहिली ते दहावीपर्यंत शेकडो मुलं आणि मुली वसतिगृहामध्ये राहून शिक्षण घेत आहेत. त्या शाळेमध्ये आरोपी गणेश तुकाराम खांडवे हा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या आरोपी शिक्षकानं गेल्या काही दिवसांपासून तिसरी आणि चौथीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींना वर्गामध्ये जवळ बोलावून मोबाईलवरती अश्लील व्हिडिओ दाखवले, तसेच त्या सात ते आठ मुलींशी अश्लील चाळे देखील केलेत. याबाबत कोणाला काही सांगितलं तर छडीनं मार देईल अशी धमकी देखील दिली. मात्र सदर प्रकार एका मुलीनं तिच्या आईला फोन करून सांगितला. पालकांनी ताबडतोब शाळेमध्ये जाऊन माहिती घेतली. त्यानंतर पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हजर राहून फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी गणेश तुकाराम खांडवे याच्यावरती बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम यानुसार छेडछाड, पॉस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी पोलीस पथकानं आरोपी शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याला ताबडतोब अटक करून जेरबंद केलं. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत.
मी माझी मुलगी इथे RAHURI राहुरी शाळेत गाडगे बाबा आश्रम शाळा इथे टाकले होते आणि तिला अ, तिच्या संग सर लोकांनी छेडछाड केली. तिला फक्त न्याय भेटा एवढीच माझी नम्र विनंती आहे.
तिचं नाव काय? त्यांचं नाव काय आहे त्या?
ते सरांचं नाव
आरोपीचं नाव सांगा ना.
गणेश तुकाराम खांडवे.
तुम्हाला कधी कळाला हा प्रकार?
आम्हाला अ, श- शनिवारी कळाला प्रकार. फक्त आम्हाला न्याय भेटावा बस एवढीच आमची नम्र विनंती.
समोर बघून बोला ना.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.